आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नेत्रतज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांचे लेझर तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबीर सहा जुलै रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये पत्रकार भवन, अदालत रोड येथे आयोजित केले आहे, अशी माहिती डॉक्टर कांकरिया यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, नेत्रतज्ञ, साई सूर्य नेत्रसेवा, अहमदनगर. एक जुलै या डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आपण छत्रपती संभाजीनगर येथे चष्म्याच्या नंबर घालवण्याच्या सं संदर्भामधील वेगवेगळ्या ज्या लेझर नेत्र शस्त्रक्रिया आहे याचे एक विशेष शिबिर आपण आयोजित केले आहे. हे आहे पत्रकार भवन, अदालत रोड येथे सकाळी दहा ते बारा. ही तपासणी संपूर्णपणे मोफत होणार आहे आणि ज्यांना ज्यांना चष्मा आहे आणि त्यांना घालवायचा आहे, ज्यांना सैन्यात जायचं आहे, पोलीस भरती आहे, पायलट व्हायचं आहे, नेव्ही जॉईन करायची आणि खूप ठिकाणी M P S C, U P S C exam वगैरे वगैरे बऱ्याच ठिकाणी चष्म्यामुळे नकार मिळतो. लग्नाच्या मुली ज्यांना चष्मा असल्यामुळे नकार मिळतो, अशांना विशेष सवलतीमध्ये आपण या शिबिरामध्ये लेझर नेत्रशस्त्रक्रिया उपचार करणार आहोत. कॉन्टुरा ही जगातील सगळ्यात अद्ययावत अशी ही लेझर नेत्र शस्त्रक्रिया प्रणाली असून आपण भारतामध्ये पहिल्यांदा आणण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो आहोत. यामध्ये नुसता चष्मा जात नाही, तर चष्म्यापेक्षाही जास्त चांगलं विना चष्मा दिसतं, असं या तंत्रज्ञानाचं विषय वैशिष्ट्य आहे. तरी डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आयोजित असलेल्या या लेझर नेत्र शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून आपल्याला नको असलेला चष्मा नक्कीच घालवा आणि पत्रकार भवन येथे सहा जुलै रोजी सकाळी दहा ते बारा नक्की या.